साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सांगली येथील ओबीसी मेळाव्यासाठी जतमधून सहाशे गाड्यातून हजारो बांधवांची उपस्थिती. प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांचे योग्य नियोजन. जत विधानसभेचे दावेदार असलेले प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी सांगलीतील ओबीसी मेळाव्याला तब्बल सहाशे गाड्या भरून जत तालुक्यातील ओबीसी बांधवांना नेऊन तुफान शक्तीप्रदर्शन केले. या सहाशे गाड्या जत शहरातून रॅलीने घेऊन जात येत्या विधानसभा निवडणुकीसाठी आपली सध्या तालुक्यामध्ये उपलब्धता आहे ते प्राध्यापक कोळेकर यांनी जतकरांना दाखवून दिलेले आहे. जत तालुक्यातील अगदी अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या समस्याला हात घालत त्यांनी जत विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याचा निर्णय केलेला आहे. नुकत्याच त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने तालुक्यातील प्रत्येक गावोगावी डिजिटल फलक लावून त्यांनी ते निश्चित केले आहे. त्यांना तालुकाभर सध्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण तालुका त्यांनी पिंजून काढलेला आहे. अनेक दिवसापासून सध्या ते तालुक्यामध्ये फिरत असताना त्यांना जाणवलेल्या जतच्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी एक श्वेतपत्रिका बनवून जतचा कायमस्वरूपी विकास करण्याचे शिवधनुष्य खांद्यावर घेतलेले आहे. जत शहरातील आर के नगर या भव्यदिव्य निवासी प्लॉटचा प्रोजेक्ट साकारून जत शहराला नवी दिशा, नवे वळण देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. लोकांविषयी प्रचंड तळमळ असणाऱ्या प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी जत तालुक्यासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून विधानसभा निवडणूक लढवण्याचे निश्चित केले आहे. त्याचबरोबर त्यांनी गेल्या चार महिन्यापासून मोठी तयारी सुरू केली असून तालुक्यातील अनेक बड्या नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. त्याशिवाय प्राध्यापक कोळेकर यांचा दांडगा अभ्यास व अनुभव जत तालुक्यामध्ये परिवर्तनाची नवी पहाट आणेल असा विश्वास तालुक्यातील अनेक नागरिकांना वाटत आहे. त्यामुळे कोळेकर सर यांच्या हाकेला ओ देत तालुक्यातील ओबीसी बांधवांनी मोठी उपस्थिती दाखवली आहे. मेळाव्याला गर्दी जमवत प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजवले असून जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यात वेगवेगळ्या समस्या आहेत. त्या समस्या सोडण्यासाठी माझी उमेदवारी असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे.
त्यामुळे एकंदरीत सांगली येथे झालेल्या ओबीसी मेळाव्यासाठी जत तालुक्यातून यावेळी पहिल्यांदा मोठा प्रतिसाद मिळाला. यासाठी प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी तब्बल आठ ते दहा दिवस त्यांची टीम प्रयत्न करत होती. त्यामुळे सांगली येथे झालेल्या या ऐतिहासिक मेळाव्यामध्ये जत तालुक्याचा मोठा सहभाग होता. याचे सर्व श्रेय प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांचे असून जत तालुक्यामध्ये सध्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना निश्चित त्याचा फायदा होणार असल्याचे अनेक जाणकारांचे मत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.